सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता काकू सी सगळ्यांना सांगते की त्या शकुंतलाचा स्वभाव तुम्हाला माहिती नाही आहे. अन्वी आणि आयुषने लग्न केल्यामुळे तिला आपला बदला घ्यायचा आहे. शकुंतला त्यामुळेच आपल्याला असा त्रास देते असे काकू आता सर्वांना सांगते. ते ऐकून आता आयुष म्हणतो की काकू, मी आईसाहेबांच्या वतीने तुमची माफी मागतो, कारण माझ्या आईसाहेबांमुळे तुम्हाला त्रास होतोय. राघव म्हणतो की जरा ऐका, हे जे घडलं ना ते शकुंतलाजीमुळे घडलंय या असा आपल्याकडे कोणताही पुरावा नाही आहे, त्यामुळे त्यांच्यावर आपण आरोप करू शकत नाही. सिंधू म्हणते की बरोबर आहे, आपल्याकडे जी माणसे घर पाडायला आली होती ना ती महापालिकेची माणसं होती आणि शकुंतलाजीकडे असे कोणतेच पद नव्हते, त्यामुळे कुणाच्याही घरी पाठवून ते घर पाडण्याचा अधिकार त्यांना नाहीच आहे असे सिंधू आता काकूसोबत सर्वांना सांगते. ते ऐकून राजश्री म्हणते की मग हे सर्व कोणी केलं असेल? तेव्हा अन्वी म्हणते की मग आपण सगळेजण यावरती विचार करून सोल्युशन काढू, आजी तू काही घाबरू नकोस. तेव्हा आता राघव म्हणतो की आई तू काही काळजी करू नकोस, या घराच्या विटेला सुद्धा धक्का लागणार नाही याचे मी तुला प्रॉमिस देतो. रत्नाकर म्हणतो की अरे राघव तुझं बरोबर आहे, पण या घरासाठी ते अनधिकृत नाही हे ठरवण्यासाठी आपल्याला थोडा स्पेस तर मिळायला हवा ना. तेवढ्यात आता विचार करत राघव म्हणतो की आपण एक काम करू शकतो, ही जी नोटीस आली ना त्या नोटिसाविरुद्ध आपण स्टे ऑर्डर मिळवू शकतो. तेवढ्यात आता आयुष म्हणतो मुन्सिपार्टीमधले काही ऑफिसर्स माझ्या ओळखीचे आहेत. तेव्हा राघव म्हणतो की हे तर अगदी चांगलं झालं आणि त्यांच्याशी बोलून बघ आयुष, असे म्हणत आता राघव तेथून निघून जातो. तर आता इकडे राणी ते सर्व बघत असते आणि आता तेवढ्यात राणी तिच्या रूममध्ये येते आणि इकडे तिकडे बघत पुन्हा शकुंतलाला कॉल करते. शकुंतला म्हणते की बोला मधुराणीबाई. तर लगेचच मधू म्हणते की आपण जसा प्लान केला होता ना सगळं तसंच घडतंय. तेव्हा शकुंतला म्हणते की आता त्या डॉक्टरीनबाईला धडा शिकवायचा वेळ आली आहे, तिला एकत्र कुटुंबाचा लाई अभिमान आहे ना, तेव्हा तिच्या त्या अभिमानाचा आता आम्ही चुराडा करारा करणार असल्याचे शकुंतला आता मधूला बोलते. जसं त्यांनी आमच्या आयुष्यरावाला आमच्यापासून तोडलं तशी त्यांची एक एक करून आम्ही सगळी माणसे तोडणार असे शकुंतला मधूला बोलते. इकडे आता काकूनी सिंधूला कपाटात फाईल बघायची सांगितलेली असते. तर आता सिंधू सर्व कपाट तपासते पण त्यामध्ये काही फाईल मिळत नाही. तेव्हा आता सिंधू काकूला म्हणते काकू तुमच्या कपाटात तर फाईलच सापडत नाही. तेव्हा ते ऐकून रत्नाकर म्हणतो हे कसं शक्य आहे, महत्त्वाचे पेपर्स तर वहिनी कपाटातच ठेवते. तेवढ्यात आता विचार करून काकू म्हणते की आत्ता आठवलं रत्नाकर मला, मागच्या महिन्यात प्रॉपर्टीचा टॅक्स भरायचा होता ना, तर आता तेव्हा ऋतुराज हा टॅक्स भरण्यासाठी जाणार होता, म्हणजे तेव्हा मी ते पेपर्स ऋतुराजला दिले असल्याचे काकू रत्नाकरला सांगते. रत्नाकर म्हणतो की पण त्याने ते पेपर्स परत दिले असतील ना, तर काकू म्हणते नाही दिले त्यांनी. तेव्हा रत्नाकर म्हणतो की रेश्मा त्या ऋतुराजला लगेच बोलाव. तर रेश्मा म्हणते की बाबा आणि रिषभ बेडीच्या कामासाठी बाहेर गेलेत. तेवढ्यात रिषभ आणि ऋतुराज तिथे येतो आणि ते बाहेर बुलडोझर आणि ती माणसे बघून काकूला म्हणतो की हे सर्व काय चाललंय. काकू म्हणते की ते सर्व राहू दे, अगोदर ऋतुराज मी दिलेले ते प्रॉपर्टीचे पेपर्स तू दे बरं. तर ऋतुराज म्हणतो माझ्याकडे नाही आहेत. तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो. ऋतुराज म्हणतो की माझं ते प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचं काम झालं आणि मी ते पेपर्स लगेच वहिनीला दिले. काकू म्हणते की अरे तुम्हाला पेपर्स दिलेच नाही कारण ते माझ्या लॉकरमध्ये नाही आहे. रेश्मा म्हणते की काकू तुम्ही दुसरीकडे ठेवलं असेल कदाचित. तेव्हा काकू म्हणते की रेश्मा मी काही तू नाही आहे. सिंधू म्हणते की आत्ता वाद घालण्यापेक्षा आपण आता सगळ्यांच्या रूममध्ये ते पेपर शोधूया. तर लगेच राजश्री होकार देते आणि काकूही. पटकन आता राजश्री राणीला म्हणते की राणी चल बरं अगोदर ते पेपर्स आपण आपल्या माझ्या रूममध्ये शोधूयात आणि नंतर तुझ्या रूममध्ये. तेव्हा राणी विचार करते की मला माझ्या रूममध्ये जायला हवं, त्याशिवाय आमचा प्लान कसा सक्सेस होणार. राजश्री आता ऐकायला तयारच नसते आणि राणीला घेऊन निघून जाते. इकडे आता सिंधू आणि राघव त्यांच्या रूममध्ये कपाटे आणि सर्वत्र ते प्रॉपर्टीचे पेपर शोधत असतात. इकडे आता राजश्री राणीला तिच्या रूममध्ये आणून तिच्या फो पुढे फाईल ठेवते आणि म्हणते की राणी यामध्ये सगळं तू बघ, मी तिकडे कपाटात शोधते. इकडे आता राघव आणि सिंधूने ते पेपर शोधण्यासाठी अख्खी रूम पालथी घातलेली असते. तेव्हा राघव आणि सिंधू म्हणतात की या रूममध्ये पेपर असणं शक्यच नाही आहे, तरी आपण आता सगळं चेक केलं. सिंधू म्हणते की मी आता दुसऱ्या रूममध्ये बघते. तर राघव म्हणतो की मला आता स्टे ऑर्डरचं काहीतरी बघावं लागेल. इकडे आता रिषभसुद्धा त्याच्या रूममध्ये सगळेकडे ते पेपर शोधू लागतो. इकडे आता राणी विचार करते की मी जर इथे एक एक फाईल शोधत राहिले तर मला मग शकुंतलाच्या प्लानमध्ये सहभागी होता येणार नाही आणि मला काहीच करता येणार नाही. तेव्हा आता काहीतरी केलं पाहिजे असे आता राणी विचार करते. राणी आता लगेचच त्या फाईल खाली टाकते आणि म्हणते की आई कशा पडल्या काय माहिती. तेव्हा राजश्री म्हणते की राहू दे राणी. तेव्हा राणी म्हणते की आई मी जरा माझे औषधं घेऊन येते. राजश्री म्हणते ठीक आहे, तोपर्यंत मी हे व्यवस्थित ठेवते. इकडे आता सिंधू आणि रेश्मा तिच्या रूममध्ये ते पेपर शोधू लागतात. तेवढ्यात राणी तिथे येते आणि म्हणते की मी काही तुम्हाला मदत करू का? तेव्हा आता राणीला बघून सिंधू म्हणते की चालेल आणि तो तोपर्यंत मी कपाटात शोधते. तर आता इकडे सिंधू ही कपाटात ते पेपर शोधत असताना मधू हळूचच पाठीमागच्या ड्रॉवरमधून ती पेपरची फाईल काढते आणि चेक केली असे समजून बाजूला ठेवते. पण त्याच वेळेस सिंधू तिचे तिचे लक्ष मधूकडे जाते आणि लगेच मधूला थांबवत सिंधू म्हणते की मधुताई एक मिनिट, आणि पुढे त्या फाईलकडे बघत म्हणते हीच ती फाईल आहे ना. तेव्हा लगेचच मधूला मोठा धक्का बसतो.
तर लगेचच ती फाईल घेत सिंधू म्हणते की रेश्मा, फाईल मिळाली बघ आणि यातच सगळे पेपर्स आहेत. तर लगेचच इकडे राणी विचार करते की thanks, मला वाटलं सिंधूला माझ्यावरच संशय आला पण माझं काम झालंय. आणि आता सिंधू ही राणीचे आभार मानते आणि म्हणते की मधुताई, आज तुम्ही खूप मोठं काम केलं. मधू म्हणते की बघा बरं, मी तुमची मदत केली आणि सापडली ना फाईल. तेवढ्यात रिषभ तिथे येतो आणि सिंधूला म्हणतो, वहिनी, दादाने फोन केला होता पण स्टे ऑर्डर काही मिळत नाही. तर आता सिंधू म्हणते की अरे बापरे, काहीतरी करावंच लागेल. इकडे आता राघव हा फोन करून थकलेला असतो. रत्नाकर, राजश्री सर्वजण आता राघवकडे बघत असतात. इकडे आता राजश्री म्हणते की देवा, आमच्या घरावर आलेलं हे संकट तूच दूर कर आता. तेवढ्यात आता सिंधू खाली येत म्हणते की घराचे पेपर सापडले. तेव्हा पटकन आता राजश्री आणि काकू देवाचे हात जोडून आभार मानतात. ऋतुराज म्हणतो की पण कुठे सापडली ही फाईल? तेव्हा सिंधू म्हणते की काका, तुमच्याच रूममध्ये सापडली. तेव्हा ऋतुराजला मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते की एकदा हे पेपर्स आपण सर्व चेक करून घेऊ आणि सिंधू ती फाईल बघते. तेव्हा ती फाईल बघून सिंधू आता ऋतुराजकडे बघते. तर आता सिंधूने बघितल्यानंतर लगेच सिंधू ती फाईल काकूला देते आणि काकू ती फाईल बघताच काकूला सुद्धा मोठा धक्का बसतो. काकू म्हणते की रत्नाकर, एकदा तू ही फाईल बघून घे. तेव्हा रत्नाकर ती फाईल चेक करतो. तेव्हा आता रत्नाकर सुद्धा ती फाईल बघतो आणि ती राघवला चेक करायला देतो. राघव ते बघताच आता सर्वजण ऋतुराजकडे बघतात. तेव्हा ऋतुराज म्हणतो काय झालं? तेव्हा लगेचच काकू म्हणते की एवढा मोठा विश्वासघात. तर रत्नाकर म्हणतो की आपली ही वास्तू तू विकायला निघालास ऋतुजा राज आणि यावरती तुझी सही आहे. ते ऐकून ऋतुराजला मोठा धक्का बसतो आणि ऋतुराज म्हणतो काय? आणि लगेच ऋतुराज ती फाईल बघतो आणि इकडे तिकडे बघत म्हणतो की हे कसं शक्य आहे. इकडे आता राणी त्या सगळ्यांची मजा बघत असते आणि त्यांच्याकडे बघत राणी विचार करते की आता सिंधू तर पुरती यामध्ये अटकली आणि आता तू काय करशील सिंधू, असा आता राणी विचार करते. इकडे आता मधू तिच्या रूममध्ये जाऊन शकुंतलाला कॉल करते. तेव्हा शकुंतला म्हणते की ती डॉक्टरीन बाई ना, तिच्या आता त्या एकत्र कुटुंबाला कशी एकत्र ठेवती हेच आम्हाला बघायचंय. शी लगेच मधू म्हणते की तुम्हाला एवढा आत्मविश्वास आहे का? तेव्हा शकुंतला म्हणते की शकुंतला बोलली विषय फुलस्टॉप आणि आता जे काही करायचं ते मी केलंय, याच्या पुढं आता हे सगळं तुमच्या हातात आहे मधुराणी. तर आता शकुंतला म्हणते की आता ती फाईल त्या रत्नपारख्यांसमोर आणायची. तेव्हा लगेचच राणी म्हणते की तुम्ही ऋतुराज काकांबद्दल बोलतात का? तेव्हा शकुंतला म्हणते की त्या रत्नपारख्यांच्या घरी दुसरं कोण कमी डोक्याचं आहे. शकुंतला म्हणते की आता ऐक, ती फाईल त्या ऋतुराजच्या कपाट कपाटात नेऊन ठेव, सगळं खापर त्या कमी डोक्याच्या ऋतुराज रत्नपारख्याच्या डोक्यावर फोडायचंय आपल्याला. शकुंतला म्हणते की त्या आमदारीनबाईने त्याला आणि त्याच्या लेकाला हाताला धरून घराबाहेर काढलं पाहिजे.
राणी म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका शकुंतलाजी, तुम्ही जसं ठरवलं ना अगदी तसंच होणार आहे. शकुंतला म्हणते की आणि एक गोष्ट लक्षात ठेव, ती फाईल त्या रूममध्ये ठेवताना तुला कुणी बघणार नाही ना याची तू काळजी घे. तेव्हा राणी म्हणते की तुम्ही काही काळजी नका करू, मी घेईल काळजी. हे सर्व आता शकुंतलाचे बोलणे राणीच्या डोळ्यासमोर येऊन राणी ही त्या सगळ्यांकडे बघत हसत असते. तर आता काकू ही ऋतुराज समोर येते आणि म्हणते की ऋतुराज, हे तू काय केलंस? तेव्हा ऋतुराज म्हणतो की वहिनी, मी काहीच केलं नाहीये, पाहिजे तर मी तुझी शपथ घेऊन सांगतो. तेव्हा आता काकूला राग येतो आणि तिसरा डोळा उघडून काकू ही खडकन आता ऋतुराजच्या कानाखाली मारते. तर आता लगेचच ऋतुराज म्हणतो की वहिनी, तू मला मारलंस तर बोट करत. काकू म्हणते की एक शब्दही बोलू नकोस तू, आणि तुला माहिती आहे का तू काय केलंयस ते? काकू म्हणते की अरे ऋतुराज, तुला माहिती आहे का तुझ्या दादांनी ही वास्तू तयार केली आणि तुझे दादा गेल्यानंतर मी स्वतःच्या मुलाप्रमाणे या वास्तूमध्ये तुम्हा दोघांना वाढवलं. काकू म्हणते की मी तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला मोठं केलं आणि तुमच्या पायावर उभं केलं, तुमचे लग्न करून दिले आणि मी त्यावेळेस माझ्या सुखाचा विचार न करता अगोदर तुमच्या सुखाचा विचार केला आणि त्याच्या बदल्यात ऋतुराज तुम्हाला हे फळ दिलंस का, असे आता रागावून काकू आता ऋतुराजला बोलते. माझ्या नवऱ्याने बांधलेली वास्तू माझ्या डोळ्यासमोर तू अशी विकायला निघालास का, असा प्रश्न आता काकू ही ऋतुराजला करते. तेव्हा ऋतुराज म्हणतो की वहिनी, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी असं काहीही केलेलं नाहीये. काकू म्हणते की ही वास्तू बेकायदेशीर आहे असे लिहिलेल्या कागदावर ऋतुराज तुझी सही आहे. रिषभ आता ऋतुराजकडे बघत म्हणतो की काकू, मला वाटतंय की बाबांनी त्या पेपरवर सही केलेली नसेल. तेव्हा लगेचच काकू म्हणते की रिषभ, अरे तू हे पेपर्स बघितले का? त्यावरती क्लिअर कट ऋतुराजची सही असल्याचे दिसतंय, कळतंय का तुला रिषभ? रिषभ म्हणतो की काकू, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा काकू म्हणते की रिषभ, तू सारवासारव करू नकोस. काकू म्हणते की बस आता मला काहीच बोलायचं नाहीये, जसा बाप तसा बेटा. तेव्हा रिषभला सुद्धा मोठा धक्का बसतो. तेव्हा आता ऋतुराज हा रिषभकडे बघू लागतो. काकू म्हणते की तुम्ही दोघं एवढे स्वार्थी आणि आत्मकेंद्री असेल असे मला वाटलं नव्हतं. काकू म्हणते की तुम्ही सोडा, आता सगळी चूक माझीच आहे, कारण मीच तुमच्यावरती संस्कार करायला चुकले. तेव्हा आता सिंधू म्हणते की काकू, आता खरं खोटं काय आपण ते नंतर करू, पण आता अगोदर एक तास संपायला पाच मिनटं बाकी आहे आणि आत्ता आपल्याला आपलं घर जपायला हवं. तेवढ्यात आता बाहेरून महापालिकेचा हॉर्नचा आवाज येतो आणि त्यामध्ये तो ऑफिसर म्हणतो की रत्नपारख्यांची और मुदत संपायला फक्त पाच मिनटं बाकी आहे, तेव्हा सर्व रत्नपारख्यांनी घर खाली करा. इकडे आता ते ऐकतात, सर्वजण बाहेर येतात. तेव्हा सिंधू म्हणते की हे बघा ऑफिसर साहेब, आम्हाला हे बांधकाम अधिकृत आहे हे सिद्ध करण्यासाठी अजून काही वेळ द्या, मी ते तुम्हाला सिद्ध करून दाखवू शकते. तो ऑफिसर म्हणतो की ते शक्य नाही, कारण तुम्हाला अगोदरच आम्ही एक चान्स दिला होता मॅडम, आणि आता नोटीसही निघाली नाही आणि आदेशही निघाले आहेत.
तो ऑफिसर म्हणतो की हा विचार तुम्ही बांधकाम करायच्या अगोदर करायला हवा होता ना. तेव्हा आता सिंधू म्हणते की हे बांधकाम आणि अनधिकृत नाहीच आहे. तर तो माणूस आता म्हणतो की आम्ही सरकारी माणसं फक्त कागदपत्रांवरच विश्वास ठेवतोय आणि आता सरकारने आदेश दिला तेव्हा आम्ही तो आदेश पूर्णच करणार आणि त्यामध्ये आता काहीच बदल होणार नसल्याचे तो ऑफिसर आता सिंधूला बोलतो. त्यानंतर आता पुन्हा सिंधू त्या ऑफिसर समोर हात जोडते आणि म्हणते की हे बघा, हे आमचं घर आमच्या काकांनी बांधलेलं आहे, तेव्हा हे घर अनधिकृत नाही हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला आणखी थोडासा वेळ द्या. तेव्हा आता राग येऊन ऑफिसर म्हणतो की अहो तीच तीच गोष्ट तुम्हाला किती वेळा सांगायची, हे बघा आमच्या टायमाची आता गोची करू नका. तर लगेचच तो ऑफिसर ड्रायव्हरला जे सी बी चालू करून काम सुरू करायला सांगतो. तेव्हा ड्रायव्हर आता जे सी बी चालू करून आता पुढे आणू लागतो. तर आता रत्नपारख्यांचे घर पडणार या विचाराने आता काकू अवाक झालेली असते. त्यानंतर पुन्हा आता सिंधू ही बुलडोझर समोर उभा राहते आणि म्हणते की एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, हे घर तुमच्यासाठी जरी दगडमाटीचं असलं तरी आमच्यासाठी ते रत्नपारख्यांचा अभिमान आहे. तेव्हा काही जरी झालं तरी मी रत्नपारख्यांच्या अभिमानाला तडा जाऊ देणार नाही आणि हे घर मोडू देणार नाही. आणि त्यानंतर सिंधूसोबत सगळेजण एकमेकांच्या हाताच्या साखळ्या तयार करतात. तेव्हा सिंधू म्हणते की चालवा आता बुलडोझर, या घर पाडण्या अगोदर ते बुलडोझर तुम्हाला आमच्या अंगावरून चालवावं लागेल. तेव्हा त्या ऑफिसरला देखील आता मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता तो ड्रायव्हर आदेशाचे पालन करून त्याचा तो बुलडोझर राघव, सिंधू आणि त्या सर्व रत्नपारख्यांच्या अंगाकडे आणू लागतो. तर आता सिंधू आणि राघवसोबत सर्वजण ते रत्नपारख्यांचे घर कसे वाचवतात आणि रत्ना ऋतुराजवर आलेला तो खोट्या सहीचा आरोप आता धुडकावून लावून सिंधू हे सर्व राणी आणि शकुंतलाने घडून आणले हे सत्य कसे बाहेर काढते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.